महाराष्ट्रामध्ये होमिओपॅथिक डॉक्टरांना एक वर्षाचा CCMP course करून ॲलोपॅथीची परवानगी देण्याचा शासनाचा अध्यादेश झाला होता. त्यानुसार 15 तारखेपासून MMC Maharashtra medical काउन्सिलमध्ये नोंदणी सुरू होणार होती. परंतु काल राज्य शासनाने अचानक आत्मघातकी निर्णय घेऊन होमिओपॅथिक डॉक्टरांच्या स्वप्नांवर परत एकदा पाणी फेरलेलं आहे आणि आमची नोंदणीची प्रक्रियेला स्थगिती दिलेली आहे, ज्या प्रक्रियेमध्ये होमिओपॅथिक डॉक्टरांची भूमिका समजून घेतलेली नाही. आतापर्यंत सन 14पासून हा कोर्स सुरू झाल्यापासून महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र युनिव्हर्सिटी, आरोग्य विज्ञान विद्यापीठ, त्याचबरोबर विविध ज्या ज्युडिशियल गोष्टी असतात त्या सगळ्यांनी या कोर्सला मान्यता दिली होती. त्यानुसार होमिओपॅथिक वैद्यकीय व्यावसायिकांनी हा कोर्स जवळपास 9,500 लोकांनी हा कोर्स केलेला आहे आणि त्याची नोंदणी थांबवून शासनाने एक प्रकारे आमच्यावर अन्याय केलेला आहे. म्हणून तालुक्यातील आज होमिओपॅथिक वैद्यकीय व्यावसायिकांनी तहसीलदार साहेबांना त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे आणि 15, 16, 17 रोजी आम्ही मुंबईला आझाद मैदान इथे उपोषणच बसणार आहोत. जर शासनाने या परिपत्रकावर स्थगिती घेतली नाही तर आम्ही सर्व होमिओपॅथिक वैद्यकीय व्यावसायिक परत एकदा आंदोलन करून आमरण उपोषण करणार आहोत.
ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्था पाहता MBBS डॉक्टरांची संख्या कमी असल्यामुळे इतर पॅथीकडे बघून ज्यांना पात्रता देता येतील अशा डॉक्टरांना CCMP नावाचा एक अभ्यासक्रम डिसाईड करण्यात आला आणि CCMP हा अभ्यासक्रम शासकीय वैद्यकीय MBBS कॉलेजमध्ये शिकवण्यात आला. त्यांच्याकडील अतिशय MD आणि हे उत्तीर्ण असलेल्या डॉक्टरांकडून प्रशिक्षण घेण्यात आलं, तरीसुद्धा CCMP course हा अवैध दाखवून आम्हाला ही नोंदणी नाकारण्यात आली. न्याय मिळावा.